तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्यातील सुमारे दहा हजार अंशतः अनुदानित शाळातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वाढीव टप्पा अनुदानाची अंमलबजावणी रखडल्याने शिक्षकांत तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या संदर्भात पाच जूनपासून मुंबईतील आझाद मैदानात महाराष्ट्र राज्य शिक्षक समन्वय संघाचे आंदोलन सुरू असून त्याची तीव्रता वाढविताना आठ व नऊ जुलै रोजी दोन दिवस राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन करत हजारो शिक्षक सध्या सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आपल्या मागण्या मंजूर करण्यासाठी आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. राज्य सरकारने एक जून दोन हजार चोवीसपासून अनुदानाचा वाढीव टप्पा लागू करण्याचा निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घेतला होता. मात्र आजतागायत त्यासाठी आर्थिक तरतूद न झाल्याने शिक्षकांचा संयम सुटत आहे. राज्य शासनाच्या या उदासीन धोरणावर राज्य सरकारने आपल्याच निर्णयाची अंमलबजावणी न केल्याने शाळा बंद आंदोलनाची वेळ आली आहे. राज्य सरकारने यावर तातडीने तोडगा न काढल्यास विनाअनुदानित शिक्षक लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. याबाबत शिक्षक, पदवीधर, आमदार व शिक्षक संघटनांनी सरकारच्या या मानसिकतेची तीव्र शब्दात टीका केली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही कोणतीही ठोस कृती न झाल्याने रोष वाढला आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक आठ व नऊ जुलै रोजी शाळा बंद ठेवून आझाद मैदानावर आंदोलनात सहभागी झाले आहेत. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शिंदे सरकारचे तत्कालीन शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी अंशतः अनुदानित शिक्षकांचा प्रश्न समजून घेत पुढील अनुदानासाठी शासन निर्णय निर्गमित केला. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकार या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून अंशतः अनुदानित शिक्षकांच्या वेतनासाठी निधी मंजूर करीत नसल्याने राज्यातील शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.